मार्कंडेय जलतरण तलाव ते मार्कंडेय उद्यान या रस्त्यावरील अतिक्रमण सोलापूर महानगरपालिकेच्या अतिक्रमण प्रतिबंधक विभाग पथकाकडून हटवण्यात आली.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं शहरातील विविध ठिकाणी झालेल्या अतिक्रमणाविरोधात नियमित कारवाई करण्यात येत आहे. दरम्यान बुधवारी अक्कलकोट रोड परिसरातील मार्कंडेय जलतरण तलाव ते मार्कंडेय उद्यान या रस्त्यावरील अतिक्रमणं सोलापूर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभाग पथकाकडून हटवण्यात आली. यावेळी फुटपाथवरील खोकी, पत्राशेड, पानटपरी, हातगाडी जेसीबीच्या साहाय्यानं काढून टाकण्यात आली. यावेळी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. नागरिकांच्या सुरक्षिततेची आणि सार्वजनिक सुव्यवस्थेची काळजी घेत ही कारवाई सुरळीतपणे पार पडली. पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशानुसार ही मोहीम राबवण्यात आली. यावेळी अतिक्रमण विभाग प्रमुख जगन्नाथ बनसोडे, कनिष्ठ अभियंता सुफियान पठाण आणि महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभागातील कर्मचारी उपस्थित होते. शहरातील सार्वजनिक ठिकाणं, रस्ते, पदपथ परिसरात कोणत्याही प्रकारचं अतिक्रमण सहन केलं जाणार नाही. संबंधित विभागांना अतिक्रमणाविरोधात नियमित कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.